देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर संसदीय अधिवेशनामध्ये अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांना पदावरून मुक्त करण्याची मागणी मूल तालुका काँग्रेसने केली आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ मूल येथील गांधी चौकात अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा यांचा निषेध असो असे नारे देत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी CDCC बँकेचे अध्यक्ष संतोष सिंग रावत यांच्या नेतृत्वात मूलचे उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फतीने महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले. यावेळी मूल तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गुरुदास गुरुनुले, मूल बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार, विजय चिमड्यालवार, सुरेश फुलझेले, बंडू वाकडे, बाबा अझीम, चंदू चटारे, विवेक मुत्यालवार, डेव्हिड खोब्रागडे, नलिनी आडपवार, फरजाना शेख, कैलास चलाख, अतुल गोवर्धन, श्याम पुटावार, आकाश दहिवले, मूल तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभेचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुरू असताना लोकसभा पूर्ण संपूर्ण विरोधी पक्ष आणि सत्ता पक्षांनी भरली असताना देखील देशाचे गृहमंत्री निरक्षर अशासारखे वागले अमित शहाजी. आणि जी लोकशाही आज जिवंत ठेवलेली आहे, जो संविधान बाबासाहेबांना लोकशाहीला दिलेला आहे, त्या लोकशाहीच्या भरोशावर आज राज्यकारभार सुरू असताना गृहमंत्र्यासारखे माणसं ही जी बाबासाहेबांनी दिलेली जी संविधान आहे हे चुकीचं आहे आणि याबद्दल गैरसमज केलेला आहे. आंबेडकर आंबेडकर म्हणल्याने काही होणार नाही आहे. हिंदू धर्माचा आणि मनुस्मृतीचा त्यांनी पुरस्कार केलेला आहे. अशा पुरस्कर्त्याचा, गृहमंत्र्याचा अमित शहाचा आम्ही मूल तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत.